सर्व पत्रकार बांधवांचं पाथोरा आणि मधील सगळ्या पत्रकार बांधवांचं मी आज माझ्या या बांबरूड गावामध्ये आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो खरं म्हणजे आजचा दिवस विशेष आमचा पत्रकार परिषद घेण्याचा या निमित्ताने जे काही सध्या परिस्थितीत राजकारणाचं कॉर्पोरेट कम, कंपन्यांच्या आधारावर सध्या राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू आहे त्याच्यामुळे जनतेला त्याच्याबद्दल खेद व्यक्त होतोय हे की कॉर्पोरेट कंपन्याच्या माध्यमातून अलीकडच्या या पाचोरा शहराला राजकारणाची जी काही सवय लागत चाल लागत चाललेली आहे ही काही जनतेला परवडणार नाही पैशातून सत्ता सत्तेतून पैसा याच अर्थ आर्थिक मूल्यमापनाच्या गणितातून भावनेची लोक किंवा लोकसेवेची जी भावना आहे ती लुप्त होत चाललेली आहे आणि म्हणून जनमानसातून नेता निवडीची घोषणा होण्याऐवजी विशिष्ट पातळीवरून संपत्तीच्या आधारावर तिकिटांची घोषणा सामान्य लोकांना काही पटत नाही सामान्य जनता व कार्यकर्ते दैनंदिन प्रश्नांना प्राधान्य व वेळ देण्यापेक्षा वैयक्तिक हेवे दावे सूड भावना त्यामुळे राजकारणात घसरणारा स्तर याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे शेवटच्या मतदानाच्या भावना व विचारांचा मूल्य राहील किंवा नाही सामाजिक भावनांना किंमत असेल काही नाही ना याची शंका वाटते सामान्य परिस्थितीत व लोकसेवेच्या भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजकारणात यायला पाहिजे किंवा येऊ नये याचा विचार आता तरुण सुद्धा करायला लागलेले आहेत आणि म्हणून विधानसभा व लोकसभा ही सामान्य जनतेशी निगडीत असल्याने ही निवडणूक जनता हातात घेते परंतु काही राजकीय लोकांचे प्रतिनिधी त्या गावात सुपारी घेऊन काम केल्यासारखे वागतात त्यांच्यावर ते सगळं अवलंबून असते प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात आमचे कुटुंब स्वर्गीय आपल्या काळापासून सुमारे सदुसष्ट वर्षापासून या पाचोरा बडगाव मतदारसंघामध्ये सक्रिय आहे एकोणीशे झाले नाही काही हडाचे जवळचे कार्यकर्ते

जातीपातीचा विचार न करता अल्पसंख्याक समाजातील अनेक कार्यकर्त्यांना विविध संस्थावर काम करण्याची संधी त्या काळामध्ये आप्पासाहेबांनी दिली आणि माझ्या काळामध्ये मी त्या ठिकाणी दिलेली आहे जयपराजयाची चिंता अजिबात न करता सर्वच लहान मोठ्या निवडणुकांचा आमचा सक्रिय सहभाग आतापर्यंत राहिलेला आहे आजपर्यंत व यापुढेही जनतेच्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने राहणार आहेत जनतेने आमच्या पाठीशी राहून सहकार्य करावे हीच अपेक्षा आम्ही जनतेकडे या ठिकाणी करतो आहोत येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं सप्टे ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आमचे विरोधक काही गावांमध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत मागच्या काही दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो महायुतीच्या काळामध्ये काही सत्ताधारांशी आमचा संबंध आला आणि म्हणून त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विरोधी पक्ष त्या लोकांकडून होतोय आणि त्या ठिकाणी आता विशेषतः भडगाव तालुक्यात असेल किंवा पाचोरा तालुक्यात असेल ग्रामीण भागात असेल असे सांगितले जाते की नगरपालिकेचं नेतृत्व हे आता भाऊ करणार आहेत आणि विधानसभेला ते आम्हाला सहकार्य करतील अशी सहकार्याचं किंवा वेगळ्या बाकीच्या लोकांचंही काही वेगळं म्हणणं पडतं की आम्हाला काही लोकांनी आम्ही मी स्वतः काही शब्द दिलेला आहे असा कुठलाही शब्द राजकारणामध्ये देण्याची वेळ आमच्यावर कधी आली नाही आणि नगरपालिकेमध्ये गेली वीस वर्ष मी जवळपास एक्क्याण्णव ब्याण्णव पासून तर दोन हजार अकरा पर्यंत सतत वीस वर्ष त्या ठिकाणी काम केलं तेरा वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली काम करण्याची संधी मिळाली त्यातून सर्वांगीण विकास कसा पाचवार शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोलवतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेल आणि मग निवडणुकीत कसं समोर जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगूच केलं ग्रामीण भागातील जनतेशी हितगूच केलं जुने कार्यकर्ते असतील नवीन कार्यकर्ते असतील सगळ्यांची संगणमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहो की ही निवडणूक आपण लढलीच पाहिजे या निर्णयावर आम्ही आलेलो हो। आहोत ती कशी लढवायची हे मी मात्र बावीस ऑगस्ट रोजी ज्या दिवशी माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचा जो निश्चित झालेला आहे आता मी पवार आदरणीय साहेबां शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे आजही मी त्यांच्या संपर्कात असतो भेटीघाटी होत असतात नंतरच्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून त्याच्या पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती मग ते पवारसाहेब आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील आता इथनं मी बावीस ऑगस्टच्या आत त्या ठिकाणी सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर बावीस ऑगस्टला तिकिटाचा दावा माझा असेलच परंतु आता काय परिस्थिती आपण सगळे जाणून आहात तीन तीन पक्षांची आघाडी